दोन सराईत सोनसाखळी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानपाडा पोलिसांना यश मिळालं आहे. आशिष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी अकरा गुन्ह्याची उकल केली असून त्यांच्याकडून आठ लाख चोपन्न हजार रुपये किमतीचे एकशे बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन मोटरसायकल असा एकूण दहा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रात महिलांच्या सोनसाखळी चोरींच्या गुन्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी विविध पोलीस ठाण्यांना या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याची व आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यातूनच तीस जून रोजी चितळसर मानपाडा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार रवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कोळी, पोलीस निरीक्षक विकास शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक प्रशांत सांगळे, पंकज लहाने व त्यांच्या पथकाने सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करून आशिष सिंग याला वर्तकनगर येथील दोस्ती बिल्डिंग येथून ताब्यात घेतला आहे.
चितळसरच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने, चेन असेल, मंगळसूत्र असेल, असे जबरीनं चोरून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक पी एस I Sangle आणि त्यांची टीम यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे, त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संशयित आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे. त्या अटकेमध्ये पोलीस स्टेशन चितळसर, कापूरबावडी, कासारवडवली, नौपाडा, खडकपाडा, त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या अनुषंगानं जवळपास आत्तापर्यंत दहा लाख चौदा हजाराचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल यास देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करत आहोत. अटक आरोपी हे मूळचे राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यास आहेत. त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचा प्रयत्न चोरून नेण्याचे गुन्हे करतात. सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चितळसर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही करत आहोत. घोडबंदर रोड असेल किंवा ठाणे जिल्ह्यामधीलच असतील, जिथे जिथे आम्हाला आरोपीचा किंवा संशयित आरोपींचे जे फुटेज प्राप्त करणं होतं त्या अनुषंगाने बरेच फुटेज पडताळणी केले.